आपण बघतो ही दृश्य जी बघतोय, केंद्रीय गृहमंत्री अमित शाह आता दाखल झालेले आहेत श्रीनगरमध्ये.
क्या ये रीजन हुआ इतने लंबे समय तक प्रियंका गांधी को कोई इंटरेस्ट नहीं था पॉलिटिक्स में आने में, तो कोई हैरानी की बात नहीं है कि वो आई जब पॉलिटिक्स में तो वो।
ते जखमींशी भेट देखील घेणार आहेत, त्यांची विचारपूस करणार आहेत, तसंच उच्चस्तरीय एक बैठक देखील घेणार आहेत. वरिष्ठ अधिकाऱ्यांशी देखील आता अमित शाह संवाद साधणार आहेत आणि एकंदरच काश्मीरमधील सुरक्षा यंत्रणेचा आढावा घेणार आहेत.
अगदी अतिशय भ्याड हल्ला म्हणावा लागेल आणि त्यानंतर हा भ्याड हल्ला आता त्याला कसा प्रत्युत्तर देणं महत्त्वाचं आहे आणि ते कसं दिलं जातं हे पाहणं महत्त्वाचं आहे. आपल्याला आठवत आहे उरी हल्ल्यानंतर ज्या पद्धतीत प्रत्युत्तर देण्यात आलं होतं आणि त्यानंतर तसाच पुन्हा एकदा भ्याड हल्ला झाल्याचं म्हणावं लागेल आणि त्याला आता कसं प्रत्युत्तर दिलं जातं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
अगदी बरोबर. केंद्र सरकार आता काय कडक पावलं उचलणार, कसं प्रत्युत्तर देणार याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. पण सध्या तरी आता परिस्थिती नियंत्रणात आणणं, हल्लेखोरांना शोधणं, सर्च मोहीम अगदी व्यवस्थित अंमलबजावणी करणं हे महत्त्वाचं आहे.
अगदी पहलगाममध्ये खरं तर इन्फंट्रीज आहेत आपल्या, जर लष्कराचा तळ आहे मोठा, जर तसं जर बघायला गेलं तर खूप लष्करी बळ तिथं असतं आपलं आणि त्याच भागात जर असे अतिरिक्त येऊन असा प्रकार करत असतील तर निश्चितच कुठे ना कुठेतरी लूपहोल्स राहिले का असा सवाल निमित्त या निमित्तानं उपस्थित होताना पाहायला मिळतोय.
हो, अगदी बरोबर. आता केंद्रीय गृहमंत्री अमित शाह तिथे दाखल झालेले आहेत, त्यांच्या उपस्थितीत एक महत्त्वाची बैठक होणारच आहे.